आज आपण भिजवलेल्या सफेद वाटाण्याची चमचमीत रस्सा भाजी, उसळ भाजी किंवा मिसळ भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चपाती, भाकरी, फुलक्यांबरोबर खाऊ शकता. आता यामध्ये आवडती शेव, फरसाण वगैरे घातलं की पावाबरोबर सुद्धा तुम्हाला खाता येईल. अशी तुमची झाली वाटाणा मिसळ किंवा यामध्ये तुम्ही वडा वगैरे घातला की वडा उसळ कॅन्टीन स्टाईल तुमचा तयार होईल. म्हणजे एका या भाजीपासून तुम्ही वेगवेगळे प्रकार करून खाऊ शकता. ज्यांना जसं हवं त्यांना तसं करून देऊ शकता. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल, पाहुणे येणार असेल, तुम्ही व्हेजिटेरियन असाल तसा हा बेत तुम्ही नक्की करून बघा. तर ही भाजी अगदी साध्या, सोप्या, सरळ भाषेत आणि अगदी कमीत कमी साहित्यात आपण तयार करणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. सुरुवात करूया. तर सफेद वाटाण्याची उसळ रस्सा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात सफेद वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलाय. पण कोणतंही कडधान्य जेव्हा तुम्ही भिजत घालता तेव्हा त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. असं केलं की काय होतं, एक तर आतपर्यंत कडधान्याच्या मीठ मुरलं जातं, लवकर भिजतो आणि शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. तर या पद्धतीने तुम्ही कोणतंही कडधान्य घरामध्ये भिजवत असाल तसा नक्की भिजवून बघा. आता याची भाजी साधारणतः एक 7 ते 8 प्लेट किंवा 7 ते 8 जणांना अगदी व्यवस्थित पुरते. जर आवडत असेल तर कच्चा बटाटा सालांसकट फोडींमध्ये घातलेला आहे. बटाटा नसेल आवडत तर फक्त वाटाण्याची भाजी तुम्ही करू शकता. तशी ही आपली तयारी झालेली आहे. आता हे सगळी जिन्नस वजनी म्हणाल तर साधारणतः एक 700 ते 800 ग्राम आहे. आता यासाठी आपण एक झटपट वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. जर पाहुण्यांसाठी किंवा कार्यक्रमासाठी दुसऱ्या दिवशी करायचं असेल तसं हे आदल्या दिवशी फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. असं हे वाटण तयार असलं की अगदी 10-15 मिनिटात तुमची भाजी तयार होईल. वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये आपण अर्धी पळी किंवा एक 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक 5-6 चमचे किंवा अगदी पाव तुकडा सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे. या भाजीला खोबरं खूप जास्त घालायची नाही, नाहीतर खोबऱ्याचा खूप जास्त उग्र फ्लेवर येतो. कमीत कमी खोबऱ्यामध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे. एक मध्यम आचेवर एक 2 मिनिटं हलकासा लालसर किंवा थोडा रंग बदलेपर्यंत आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. खोबऱ्याबरोबर कांदासुद्धा आपण एक 2 मिनिटं चांगला परतून घेणार आहोत. कांदा परतायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. 2 मिनिटात असा हा सोनेरी हलकासा गोल्डन रंगावर झालेला आहे. कांद्याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही. या स्टेजला 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरचीचे तुकडे करून यामध्ये घातलेला आहे. म्हणजे यातला सुद्धा थोडासा कच्चेपणा असतो तो निघून जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर साधारणतः एक 2-2.5 मिनिटात हे सगळं असं छान खरपूस झालेलं आहे. या स्टेजला यामध्ये एक मोठ्या आकाराचा किंवा लहान असेल तर 2 लहान आकाराचे टोमॅटो रफली चिरून घातलेला आहे. टोमॅटो असं हे वाटणामध्ये जरूर घाला, कारण तुमच्या ग्रेव्हीला एक तर टेक्स्चर, चव आणि रंग खूप छान येतो, शिवाय दाटसर तुमची ग्रेव्ही तयार होते. म्हणून टोमॅटो घालणं खूप जास्त गरजेचं आहे. असं हे थोडंसं परतून घेतलं की तुमच्या वाटणाला किंवा भाजीला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि भाजीला चव अगदी छान येते.
टोमॅटो आपल्याला फक्त 2 मिनटं हलकासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सगळी जिन्नस पंख्याखाली थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि छान बारीक पेस्ट किंवा वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. कुकरला करतो आहोत कारण अगदी 2 ते 3 शिट्यांमध्ये तुमची भाजी किंवा उसळ तयार होईल. तुम्ही टोपा किंवा कढईमध्ये करू शकता. आवडीप्रमाणे किंवा पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की अगदी पाव चमचा यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. कोणतेही कडधान्य प्रकार करत असाल तर हिंग जरूर घालायचं आहे, कारण अन्न पचायला सुद्धा तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आता हिंग आपण साधारणतः मिनिटभर थोडंसं फुलवून घेतलेलं आहे. यामध्ये तयार वाटण आपण सगळं घालणार आहोत. आता वाटण आपल्याला सुरुवातीला तुम्ही रंग बघू शकता, हलकासा पांढरट तुम्हाला दिसत असेल, पण जसं तुम्ही हे परतत जाल तसं तसं याला एक तर तेल सुटू लागतं किंवा याचा रंग बदलू लागतो. आणि सगळ्या घरात जो काही या मसाल्याचा सुगंध पसरला आहे, एक 2 मिनटं तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. सगळा कच्चेपणा कमी झाला की अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. एक 2 चमचे आपला कोल्हापूरचा घाटी मसाला घेतलेला आहे. कॅन्टीन स्टाईल कोल्हापूरची ही वाटाणा मिसळ या कोल्हापूरच्या घाटी मसाल्यामध्ये छान लागते. तुमच्याकडे साठवणीचं जे कोणतं तिखट असेल तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता किंवा कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ना, तो तुमच्याकडे जो कोणता असेल आवश्यकतेनुसार वापरू शकता. यामध्ये अगदी सगळं सगळं वापरल्यामुळे तुमच्या मिसळीला चव अगदी छान येते. यामध्ये अगदी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सगळ्या प्रकारचे खडे मसाले, वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या मिरच्या चांगला खरपूस भाजून डंकावर कुटून तयार केला जातो. आपले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण कुरिअर करतो, तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्या कोल्हापूरच्या या घाटी मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, म्हणून मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आता साधारणतः मध्यम आचेवर एक 2 मिनटं आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता हा कोल्हापूरचा घाटी मसाला थोडासा गुठळी फोममध्ये असतो, कारण अगदी पारंपरिक आहे, म्हणून सुरुवातीला गुठळी फोडत 2 मिनटं परतून घेतलेला आहे. थोडा कच्चेपणा कमी झाला की थोडंसं पाणी घालून चांगलं तेल सुटेपर्यंत एक 5 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. असं हे चांगलं परतलं की यातला सगळा उरला सुरलेला कच्चेपणा कमी होतो, भाजीला चव एक तर छान येते, भाजीला रंग आणि टेक्स्चर अगदी मस्त येतं. म्हणून असे हे मसाले आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणं गरजेचं आहे. सगळ्या घरात मस्त मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला हवी ती कडधान्याची भाजी जरी घातली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी कोणतीही भाजी तुम्ही यामध्ये वापरू शकता. आपण भिजवलेला हा सफेद वाटाणा आणि बटाटा घातलेला आहे. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेणार आहोत. असं केलं की काय होतं, भाजीला पानसटपणा येत नाही. ऑलरेडी आपण वाटाणा भिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि त्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तर साधारणतः मोठ्या आचेवर एक 4 ते 5 मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे छान परतून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला ही भाजी डब्याला सुकी करायची असेल तर थोडंसंच पाणी घालायचं आहे. जर मिसळ किंवा उसळ थोडं पातळ फोममध्ये असतं तसं करायचं आहे तर तुम्हाला एक 2 ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजेच काय, पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अजून भाजी शिजली नाही तर याला तुम्ही तरी बघू शकता किती सुंदर आलेली आहे. असं आपण 2 ग्लासभर साधं पाणी घातलेलं आहे. गरम वगैरे पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही.
आता हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि तुमच्या कुकरला वाटाणा बटाटा शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिटी घ्यायची आहे. आपल्या कुकरला 2 शिट्यांमध्ये भाजी शिजून तयार होईल तर आपण झाकण लावून 2 शिट्या काढणार आहोत. तुम्ही कढई किंवा टोपामध्ये जर करत असाल तर अर्धवट झाकण लावून एक साधारणतः अर्धा तास तुम्हाला ही शिजवून घ्यायचं आहे, कारण हिरव्या वाटाण्याच्या तुलनेत सफेद वाटाणा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यानुसार तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. 2 शिट्या झालेल्या आहे. कुकर थोडासा कोमट झाला की झाकण उघडून बघितलेलं आहे. सगळ्या घरात मस्त भाजीचा घमघमाट पसरलेला आहे. अशी ही तुमची मस्त तर्रीवाली कोल्हापूरची वाटाणा मिसळ उसळ किंवा ही वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. ज्यांना फक्त वाटाणा बटाट्याची भाजी खायची असेल तर चपाती, भाकरी, वरण भाताबरोबर तुम्ही देऊ शकता. ज्यांना याचा वडा उसळ खायचा असेल तर बटाटा वडा यामध्ये घालून थोडीशी फरसाण किंवा शेव घालून देऊ शकता. आणि ज्यांना कोणालाही वाटाणा उसळ मिसळ खायची असेल तर शेव वगैरे फरसाण वगैरे घालून तुम्ही पावाबरोबर देऊ शकता. अगदी मस्त लागतं. तशी एकच भाजी केली की हवे ते प्रकार तुम्ही तयार करू शकता. बऱ्याच जणांना पाव वर्ज्य आहे किंवा पाव खायचं नाही तशी ही चपाती बरोबर आमच्यासारखं खाऊ शकता. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.